या गाडीमध्ये जय भवानी. नाही, थोडं बसला जाऊ दे, बस मागची बस जाऊ द्या.
जाऊ द्या बस पुढे. आणि ज्यांचे कार्यकर्ते शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक.
भारत माता की जय. श्रीराम. सगळ्या महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला वेळेत फॉर्म भरायचा होता म्हणून मी डायरेक्ट थेट जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो. आपले महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा विजयाचा फॉर्म भरून इथं आलेलो आहे मी. आणि म्हणून आज आपण भर उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा हा ठाणे जिल्हा बालेकिल्ला आहे. काय म्हणतो आपण? धर्मवीर ठाणे, धर्मवीरांचा ठाणे जिल्हा बालेकिल्ला. आणि आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने हा ठाणे जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. आणि म्हणून महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मी पक्षांची नावं घेत नाही, सगळे आपले पक्ष शिवसेना, बीजेपी, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Kawade गट, रासपा, कुठले आणि आणखी आहेत आपले जनसुराज, प्रहार, सर्व पक्ष महायुतीच्या सोबत आहेत, कारण ते विकासाच्या सोबत आलेले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशात केलेलं विकासाचं काम आणि फक्त 2 वर्ष अजून झाले नाही, 30 जूनला 2 वर्ष होतील, या 2 वर्षाच्या कमी कालावधीमध्ये महाराष्ट्रात आपल्या महायुतीने केलेलं काम हे लोकांसमोर आहे. आणि त्या कामाची पोचपावती येत्या या निवडणुकीमध्ये आपले 20 तारखेला मतदान आहे. 20 तारखेला, 20 मेला मतदार त्या कामाची पोचपावती देतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या देशात मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी भर उन्हा तानात लोक एकत्र येतात. अगदी विदर्भात, मराठवाड्यात सूर्य आग ओकतोय. आजही बघा, तळपता सूर्य आहे, खाली डांबरी रस्ता आहे, आपल्याकडे कॉन्क्रीट केल्यामुळे.
आणि अशा परिस्थितीत कार्यकर्ते एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळेजण अजून तिथपर्यंत कार्यकर्ते आहेत त्या मासुंदा तलावापर्यंत हा प्रचंड असा प्रतिसाद, जल्लोष आणि जोश आपण दाखवलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आपण नरेश म्हस्के महायुतीच्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलेला आहे, कारण तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठाणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती झाली एवढी कामं आपण केलेली आहेत. विकास प्रकल्प सगळे बंद होते, सगळे योजना बंद होत्या. आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी काय होतं? सगळे सण बंद होते ना, उत्सव बंद होते, काय चालू नव्हतं. हंडी बंद, गोविंदा बंद, गणपती बंद, नवरात्री, दिवाळी, डीजे पण. आपलं सरकार आल्यानंतर, हे टोपी जर म्हणतात, आपलं सरकार आल्यानंतर आपण सगळ्या सणा उत्सवावरची बंदी काढून टाकली आणि सगळे गुन्ह्या गोविंदाने आपले सण उत्सव परंपरा साजऱ्या करू लागल्या. खरं म्हणजे हे आवश्यक आहे. घरात बसून किती वेळ बसणार आपण? घरात बसून सरकार चालवता येतं का? फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं? उंटावरून शेळ्या हाकता येतात का? त्याला जमिनीवर यायला लागतं. आणि म्हणून जमिनीवर जाऊन काम करावं लागतं. ते तुमचा हा एकनाथ शिंदे 2 वर्षापासून काम करतोय. तसं आधी पण मीच करत होतो, क्रेडिट दुसरं घेत होते. कोविडमध्ये पण आपण फिरलो सगळीकडे, आपण जीव धोक्यात घालून पीपी किट घालून सगळ्यांना भेटलो. त्यावेळेस एक दुसऱ्याचा नातेवाईक पण एक दुसऱ्याला भेटत नव्हता, पण हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या सगळ्यांना वाचवण्याचं काम केलं. दोनदा मला कोविड झाला, परंतु तुमच्या आशीर्वादाने कोविड पळून गेला. सरकार आल्यानंतर आम्ही कोविड बिविड बोललो काही नाही, हा कोविड पळवून लावला आपण आणि विकासाचे प्रकल्प सुरू झाले. या अहंकारामुळे राज्यकर्त्यांच्या अहंकारी वृत्तीमुळे राज्य अधोगतीला चाललं होतं. पण तुमच्या सगळ्यांच्या सुदैवाने या राज्यामध्ये महायुतीचं सरकार, युतीचं सरकार येणं अपेक्षित होतं. ते तुमच्या मनातलं, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला. बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार या राज्यामध्ये आपण स्थापन केलं. आणि मी आपल्याला सांगतो, 50-60 वर्षात संविधान काँग्रेसला आठवलं नाही, पण 2015 पासून संविधान दिन मोदी साहेबांनी सुरू केला साजरा करायचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा, असं खुद्द मोदी साहेब म्हणाले. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, आज उन्हाळा आहे, आणखी कडक उन्हाळा होत जाईल, पण तुम्हाला मी विनंती माझी आहे की तुम्ही किती मोर्चा, आपला रॅली, सभा झाल्या तरी सुद्धा बूथवर काम करायचं आहे, बूथ लेवलवर काम करायचं आहे. मोदीजी म्हणतात, बूथ की लढाई लढो, बूथ जिंका, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख कोणी असते आपले गट प्रमुख, या सगळ्यांनी बूथवर काम करायचं आहे. सकाळपासून बूथवर काम करून आपल्या हक्काचे मतदार उतरवायचे आहे. कारण मतदान, नरेश म्हस्के आपले उमेदवार महायुतीचं, त्यांचं स्वागत करा सगळ्यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
आणि म्हणून आपण मतदानाच्या दिवशी आपलं मतदान जास्ती झालं पाहिजे, जास्तीत जास्त आपले मतदार खाली आले पाहिजे, 60-70% मतदान झालं पाहिजे, आपल्या हक्काचे वोटर खाली आले पाहिजे, तर आपण जिंकू शकतो. आणि हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तुमच्या हातात सगळं आहे. लीड वाढवणार नाही यावेळेस. मागच्या वेळेस त्या उमेदवाराला लीड कोणी दिला होता? मेहनत कोणी केला होता? अरे, कार्यकर्ते काम करायला तयार नव्हते त्यांनी. मग मी सांगायला लागलं मला, अरे बाबा, मीच उमेदवार आहे, मलाच निवडून द्या. अशी परिस्थिती मागच्या वेळेस होती ना? आता म्हणून मागचा लीड आपल्याला तोडायचा आहे ना? मग तोडायचा असेल तर काय झालं पाहिजे? मतदान वाढलं पाहिजे, आपल्या हक्काचं मतदान वाढलं पाहिजे. यासाठी तुम्हाला दिवस रात्र मेहनत करायची आहे. आणि 20 तारखेला सकाळी जेव्हा मतदान सुरू होतं, तुमचं 12 वाजेपर्यंत बहुतेक मतदान आपलं कंप्लीट झालं पाहिजे, याच्यावर फोकस करा. आणि उरलेलं मतदान मग 5 का 6 वाजेपर्यंत आहे ना, आणि उरलेलं मतदान आपलं शेवटपर्यंत आपण करून घ्यायचं आहे, ही विनंती आपल्याला करतो. आणि मोदी साहेब नेहमी सांगतात, बूथवर काम करा, बूथची लढाई जिंका. त्याचं कारण एवढंच, बूथ महत्वाचा आहे, निवडणुकीचा दिवस महत्वाचा आहे आणि तो आपण नीट जर पाळला, नीट काम केलं तर मागच्या अनेक निवडणुकांचं रेकॉर्ड आपण नरेश म्हस्केंच्या निवडणुकीमध्ये तोडू शकतो, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून हा तुम्ही म्हणता ना, हा धर्मवीरांचा ठाणे जिल्हा आहे. धर्मवीरांना साजेस असं काम आपल्याला करायचं आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आपली खरी शिवसेना आहे. धनुष्यबाण आपल्याकडे आहे. त्यांच्याकडे काय आहे ते दिसत पण नाही. आईस्क्रीम आहे.